अजूनपर्यंत निवडणुकांची घोषणा झाली नसली तरी कोणत्या जागांवरती कोणाला उभं करायचं याची चाचपणी युती आघाड्यांकडून सुरू झाली आहे. जागा वाटपात काही जागांवरून आघाडी असो वा युती असोत त्यात खटके उडणं देखील सुरू झालंय. तसेच काही जागांवरती दावा असूनही ती जागा मित्रपक्षाला देण्यात यावी यावर देखील काही जागी तयारी सुरू आहे. याबद्दलची एक बातमी आहे, ती म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना धोबीपछाड देण्यासाठी शरद पवार नवी खेळी खेळत असल्याची. ती खेळी म्हणजे फडणवीसांच्या नागपूर दक्षिण पश्चिम जागेवरती त्यांच्याच विरोधात माजी गृहमंत्री अनिल देशमुखांना उभं केलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीसांचा नागपूर दक्षिण पश्चिम हा मतदारसंघ संघ विचारांचा गड मानला जातो. मात्र याच मतदारसंघातून anil deshmukh देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लढू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. anil deshmukh हे आजवरती 5 वेळा त्यांच्या होम ग्राउंड काटोलमधून निवडून येत राहिलेत. मग सुरक्षित मतदारसंघ सोडून त्यांना फडणवीसांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून का उभं केलं जाणार हा प्रश्न साहजिकच पडतो. खरं तर दक्षिण पश्चिम ही जागा आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला येते, मग ती राष्ट्रवादीला कशी काय सुटली जाईल? महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या समोर अनिल देशमुखच का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. नागपूर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय, त्यामुळे नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. देवेंद्र फडणवीस नागपुरातील दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेत. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात यावेळी मैदानात काटोल मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून आलेले anil deshmukh असणार आहेत अशी चर्चा देखील आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तशी चाचपणी सुद्धा सुरू असल्याचं बोललं जात आहे. मात्र प्रश्न असा पडतो की देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात अनिल देशमुखच का? आजपर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात राहिलाय. इथून मागे झालेल्या तीनही विधानसभेत या मतदारसंघातून काँग्रेसचेच उमेदवार लढलेत. 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विकास ठाकरे आणि फडणवीसांमध्ये लढत झाली होती. ही निवडणूक फडणवीसांनी जवळपास 27,000च्या फरकाने जिंकली होती. 2014 साली त्यांच्यासमोर काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधेंचं आव्हान होतं. त्यावेळी फडणवीसांनी गुडधेंना 58,000च्या फरकानं पराभूत केला. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत फडणवीसांसमोर काँग्रेसच्या आशिष देशमुखांचं आव्हान होतं. मात्र तेव्हा सुद्धा फडणवीसांनी देशमुखांना 49,000 मतांनी पराभूत केलं होतं. 2009 मध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली होती. तेव्हापासून या मतदारसंघात काँग्रेसला आतापर्यंत एकदाही विजय मिळवता आलेला नाहीये. आता फडणवीस यांच्या विरोधात anil deshmukh हे इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता अनिल देशमुखांनी फडणवीसांवर गेल्या काळात लावलेले आरोप, आजवरचं फडणवीस देशमुख वादविवाद सत्र पाहिल्यास लक्षात येतं की देशमुख फडणवीसांच्या विरोधात मतदारसंघात प्रवेश करण्यासाठी मैदान तयार करत होते. 2019 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार असताना anil deshmukh यांच्याकडे गृहमंत्री पद होतं. महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार आलं. त्यावेळी anil deshmukh यांच्यावरती गंभीर असे आरोप देखील झाले.
मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी गैरव्यवहाराचे आरोप केले. त्यानंतर अनिल देशमुख यांना तुरुंगात जावं लागलं. यावरून देवेंद्र फडणवीस आणि अनिल देशमुख यांच्यात आजही आरोप प्रत्यारोप रंगत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत हे दोघेही आमनेसामने आल्यास काटेकी टक्कर होणार यात काहीच शंका नाहीये. मात्र विजय कोणाचा होणार याबाबत काही अंदाज लावले जात आहेत. नागपूर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे, त्यामुळे नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. देवेंद्र फडणवीस नागपुरातील दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आलेत. त्यामुळे यंदा सुद्धा फडणवीसांसारख्या नेतृत्वाला पराभूत करणं देशमुखांसमोर मात्र मोठं आव्हान असू शकतं. पण यासाठी काँग्रेस खरंच तयार होईल का असाही प्रश्न पडतो. शरद पवारांनी नागपुरातील 6 पैकी पूर्व नागपूर आणि दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघ मागितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपचे कृष्णा पंचमजी खोपडे हे नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. आजवरचा इतिहास पाहायचा झाल्यास शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नागपुरातील एकाही विधानसभा मतदारसंघात यश आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांना जागा सोडण्याचा प्रश्न नाही अशी भूमिका नागपूर काँग्रेसने घेतली आहे. त्यात काँग्रेसमध्ये फडणवीसांच्या विरोधात चेहराच नाही असं नाहीये. फडणवीसांसमोर पूर्वी पराभूत झालेले प्रफुल्ल गुडधे हे सुद्धा तयारीत आहेत. अनिल देशमुखांच्या नावाची चर्चा सुरू असताना त्याकडे लक्ष न देता गुडधे यांनी आपली तयारी सुरू ठेवली आहे. मागील 2 ते 3 वर्षांपासून ते या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात सक्रिय झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. नाव न सांगण्याच्या अटीवरती एका काँग्रेस नेत्यानं सांगितलं की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री सुनील केदार हे नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात खूप सक्रिय आहेत. ते प्रफुल्ल गुडधे यांना फडणवीस यांच्या विरोधात लढण्यासाठी मदत देखील करणार असल्याचं समजतंय. इतकी तयारी सुरू असताना काँग्रेस ही जागा मित्र पक्षाला सोडण्यास तयार होणार नाही. मग यातून मार्ग कसा निघणार? नागपूर दक्षिण पश्चिम जागेसाठी वाटाघाटी करण्यासाठी पक्षाच्या हायकमांडशी बोलणी सुरू आहे. नागपूर दक्षिण पश्चिम ही जागा पारंपरिकपणे काँग्रेसकडे असली तरी देशमुख यांना उमेदवारी दिल्यास काँग्रेस नेतृत्व राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासोबत जागेची अदलाबदल करण्यास तयार होईल. असं जर झालं तर ही जागा अनिल देशमुखांना मिळाली तर ते देशमुख कुटुंबातील फडणवीसांसमोर लढणारे तिसरे व्यक्ती ठरतील. 2004 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत अनिल देशमुख यांचे भाऊ म्हणजेच रणजित देशमुख यांनी फडणवीसांविरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती, पण तेव्हा त्यांचा पराभव झाला. तर 2019 साली रणजित देशमुख यांचा मुलगा आशिष देशमुख यांना सुद्धा फडणवीसांनी पराभूत केलं होतं. इथून एकतर अनिल देशमुख उभे राहतील आणि त्यांची काटोलची परंपरागत जागा त्यांचा मुलगा सलीलसाठी सोडली जाईल असंही म्हटलं जात आहे. देशमुख यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक झाल्यापासून त्यांच्या गैरहजेरीत सलील देशमुख मतदारसंघातील लोकांच्या गाठीभेटी घेणं, पक्षाच्या बैठकांना हजेरी लावणं अशा पद्धतीने सक्रिय असल्याचं दिसून आलंय. काटोल तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य असलेले सलील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार आणि प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी तिकीट मागितल्याची देखील माहिती आहे.
थोडक्यात एकीकडे मुलासाठी जागा करायची आणि दुसरीकडे फडणवीसांना आव्हान द्यायचं असं दुहेरी आव्हान स्वीकारण्याच्या तयारीत अनिल देशमुख असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये आता विजय आणि पराजय कोणाचा होणार हे सांगणं जरा घाईचं होईल. आजवरचा इतिहास आणि मतदारसंघाचा अभ्यास पाहता देशमुखांना मोठी कसरत करावी लागणार एवढं मात्र नक्की आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, कोण कोणाला भारी पडणार? प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.